अ, धोंडगे साहेब, आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस आहे. Kandhar भाजपाच्या वतीनं कार्यक्रमाचं काय आयोजन केले आणि या रक्तदान शिबिर ठेवण्यामागचा काय उद्देश आहे, महाराष्ट्राला कळू द्या.
उद्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे. परवाच्या आमच्या महाराष्ट्राच्या बैठकीच्या निमित्तानं सर्व महाराष्ट्रात मराठवाड्यातले सर्व आमचे मंडळ अध्यक्ष बैठकीला उपस्थित होते. त्या ठिकाणी आमच्या प्रदेशचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांनी महाराष्ट्राचे माजी मुख्य महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण कुठेही बॅनर व इतरत्र कार्यक्रम न घेता एक वेगळा संदेश देण्याच्या उद्देशातून या ठिकाणी संबंध महाराष्ट्रामध्ये वाढदिवसाच्या निमित्तानं महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्याचे संपूर्ण महाराष्ट्राला आवाहन केलेलं आहे. त्या निमित्तानं आम्ही Kandhar भाजपच्या वतीनं या ठिकाणी Kandhar येथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सर्व स्तरातून युवकांनी, व्यापाऱ्यांनी, सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी रक्तदान करून एक सहकार्याची भावना ठेवून या ठिकाणी एक रक्तदान करून या ठिकाणी नोंद केलेली आहे. त्या निमित्तानं मी आमचे लाडके मुख्यमंत्र्यांना उद्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब साहेब एक मिनिट, त्याला जोडून एक प्रश्न आहे. अ, जे आपण रक्तदानाचं आयोजन केलेलं आहे, तर या सकाळपासून हे रक्तदान शिबिर चालू आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे, जीवदान आहे असं आपण म्हणतो आणि तुम्ही एक सामाजिक अ, बांधिलकी राजकीय पक्षाशी संलग्न असताना जपताय, ही फार मोठी अभिमानाची आणि महाराष्ट्राची संस्कृती आपण जपताय. तर या रक्तदान शिबिरामध्ये एकूण किती रक्तदात्यांनी आतापर्यंत रक्तदान केले आणि कुठपर्यंत हा आकडा जाईल असं काय वाटतंय तुम्हाला?
आतापर्यंत या ठिकाणी ब्याऐंशी जणांनी रक्तदान केलेलं आहे. अजून इथून पुढे बी सहा वाजेतोवर हे रक्तदान शिबिर चालणार आहे. या ठिकाणी ऑफिसेस चालू असल्यामुळे काही रक्तदाते त्यांच्या ऑफिशियल टाइम मध्ये येऊ शकले नाहीत. आता इथून पुढच्या काळामध्ये सर्व.